गाव प्रमुख वडवली भाजप मोहने मंडळ अध्यक्ष नवनाथ बाळाराम पाटील यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून गरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय शिक्षण साहित्य वाटप करण्यात आले. अनाथ आश्रमात त्यांनी अन्नदान केले, हॉस्पिटलमध्ये फळे वाटप करण्यात आले. असे अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. नेहमीच प्रभागातील नागरिकांसाठी अनेक योजना, आरोग्य शिबिरे, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, कोरोनात त्यांनी आपल्याकडून होईल ती मदत, रक्तदान शिबिर, पावसाळ्यात नागरिकांची सोय करून त्यांची राहण्याची आणि खाण्याची सोय अशा अनेक समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवार, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, समाजसेवक, उद्योजक, बीजेपी कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज त्यांच्या याच कार्यामुळे मोठ्या संख्येने नागरिकांची गर्दी दिसून आली. यावरूनच कळते की त्यांच्यावर नागरिकांचे किती प्रेम आहे.
आम आमचे गावचे, वडवली गावचे लाडके गावप्रमुख नवनाथ बाळाराम पाटील. आता मी नवनाथ बाळाराम पाटील म्हणजे माननीय नाही बोलली का आता माझा मुलगा आहे म्हणून, तर त्यांच्याबद्दल काय बोलायचं, जेवढं पण बोलू तेवढं थोडंच आहे. एवढे कार्यकर्ते म्हणजे आत्ताचे भरारीचे कार्यकर्ते आणि वारकरी संप्रदायाचे पण. मगाशी आपल्या केशव माधव महाराजांनी सांगितले, त्यांची स्तुती केली, पण आता मी तरी काय करू स्तुती?
नाही, लाडक्या काकी म्हणजे लाडक्या पोऱ्याचे लाडक्या काकी.
लाडक्या काकी नाही का? आमचा म्हणजे सगळ्यात लाडका मुलगा. हा? असा नाही का तो आता या याच्या क्षेत्रात आलाय म्हणून, पण पहिल्यापासून त्याचा एक गुणधर्म असा आहे की जिथं पण दिसू आपण तिथं पायाला तो वाक होय. बस एवढंच बोलेन.
धन्यवाद. दादांचा वाढदिवस.
शुभेच्छा देण्याच्या आधी सगळा जनादेशच सांगतोय की नवनाथ भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मनपूर्वक ताईकडनं आणि मोना मंडळ अध्यक्ष म्हणून असेल, पण मनपूर्वक मनापासून शुभेच्छा देते. या शुभेच्छा देताना आज आपल्याला सगळ्यांना एकत्रित झालेलं बघून इतका आनंद होतोय की आपला आनंदच सांगतोय की एकच आवाज नवनाथ भाऊ. तर माझ्या हेच सांगायचं की मी मागच्या बाईटमध्ये पण सांगितलेलं होतं की नवनाथ भाऊंच्या माध्यमातनं आज आपण खालच्या स्तरापर्यंत पोहोचून जास्तीत जास्त विकासासाठी, वडवलीचाच विकास नाही तर पूर्ण आपण कल्याण आणि मोहना मंडळ या पूर्ण ह्याचा विकास करतोय. तर आज मी नवनाथ भाऊ आज तुमच्या माध्यमातून एवढंच सांगते की तुम्ही नगरसेवक व्हावे ही आमच्या सगळ्यांची इच्छा आहे आणि आमच्या सगळ्यांच्या मनापासून तुम्हाला येणाऱ्या पुढच्या राजकीय वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
हा बोला सर.
आज मोना मंडळाचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे नवनाथजी पाटील यांचा आज वाढदिवस आहे आणि दादांना वाढदिवसाच्या पूर्ण मोना टिटवाळा आणि टिटवाळा मंडळाकडनं देखील खूप खूप शुभेच्छा. तसंच आज आपण पाहत आहोत की दादांचं कार्य एवढं मोठं आहे की त्यां या त्यांच्या वाढदिवसासाठी आज पूर्ण मोना टिटवाळा मंडळातील संपूर्ण कार्यकर्ता आणि जनसमुदाय आज त्यांच्या वाढदिवसासाठी जमलाय. खरं तर दादांच्या ज्या ज्या इच्छा आहेत त्या मी महागणपती चरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होत आणि येणाऱ्या कल्याण डोंबिवली महापालिकेत त्यांना आम्हाला नगरसेवक म्हणून बघायचं आहे, ही देखील इच्छा त्यांची पूर्ण हो असं मी या वाढदिवसाप्रसंगी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
उज्जवल भविष्य की कामना करते हैं कि आगे चल के हम सभी लोग पूरे जितने हमारे यहाँ प्रमुख हैं सब लोग आपके साथ हैं और हमेशा जैसे भी रहेगा आपके साथ कंधे से कंधा मिला के काम करेंगे. जय श्री राम, हर हर महादेव.